सर्व पत्रकार बांधवांचं कार्यालयामध्ये स्वागत करते. खरं तर आजपर्यंत जी वाटचाल आहे त्यामध्ये जे आमचं काम चाललंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं यापूर्वी होतं आणि आता अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जे केलं जे काही दिवस आम्ही काम करतोय तर त्याचं सगळ्याचं काम ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे तुमच्या माध्यमातूनही होत आहे. त्यामुळे अतिशय चांगलं वातावरण मतदारसंघामध्ये आहे, त्यामुळे त्याचं श्रेय तुम्हालाही जातं. त्यामुळे सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची पत्रकारिता परखडपणे आणि अतिशय निर्भीडपणे तुम्ही सांभाळताय आणि त्याचा वेळोवेळी प्रत्यय येत आहे. आणि हे खरंच या निवडणुकीच्या कालावधीमध्ये असे उमेदवार सगळे उभे असताना हे खरंच कौतुकास्पद आहे. आज पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण म्हणजे खरं तर जाहीरनामा प्रकाशन करायचं होतं आणि गेले काही दिवस जो प्रचाराचा झंझावात आमचा चालू आहे माझ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर तो अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. जवळपास कालपर्यंत एकशे अठ्ठेचाळीस गावांमध्ये गेल्या तीन तारखेपासून पोहोचलेलो आहोत आणि चांगला प्रतिसाद गावागावामध्ये आहे. महिला भगिनींमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आहे. सगळेजण सांगतात की तुम्ही भिया नको, आम्ही तुमच्या पाठीशी असो, हे वाक्य अतिशय प्रेरणा देणार आणि आधार देणार आहे. आणि सगळीकडे चांगलं वातावरण आहे. तुम्हाला वेळोवेळी तुम्ही पाहतच असता, तुम्ही बघत असता, तुम्हाला सगळं माहिती आहे, सांगायची गरज नाही. पण हे पत्रकार परिषद सांगणं पण गरजेचं आहे कारण ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यामुळे सांगते. त्यामुळे ही अतिशय चांगली परिस्थिती आज मतदारसंघामध्ये आहे. सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग प्रत्येक ठिकाणी, काही ठिकाणी आम्हाला दिसलं की लोकांमध्ये काही नाही, प्रत्येक गावामध्ये दिसलं की लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि काही ठिकाणी दिसलं की लोकांमध्ये एवढी नाराजी आहे की त्यांना मतदान पण करायचं नाहीये. कालच्या न्यूज तुम्ही बघितल्या असतील, अशा बऱ्याच महिला भेटल्या की ज्यांना कंटाळलेले आहेत की आम्ही वैतागलोय, आम्हाला कोणत्या सोयी सुविधा नाहीये, आम्ही मतदानाला जाणारच नव्हतो, पण आता आम्हाला ऑप्शन मिळालाय आणि आम्ही मतदानाला आता जाणार आहोत, हे आम्हाला बघायला मिळालं. शेतकरी बांधवांच्या समस्या ह्या सगळ्या वर्षानुवर्ष त्याच आहेत. रोजगार, आरोग्य याच्यावर मी वर्षानुवर्ष चार पाच वर्ष तेच बोलते, त्यामुळे ह्या सगळ्या समस्या लोकांनी मांडल्या परत आणि हे अगदी जवळ गेले कित्येक वर्ष बघते आणि आताही पाहायला मिळालं. त्यामुळे अतिशय चांगलं वातावरण हे आमच्या सर्वांसाठी आहे आणि ते आमची वाटचाल ही विजयाकडे घेऊन जाणार आहे त्याच्यामुळे.